शब्दसृष्टी अंगवे सारस्वत
भावाचे अवतरण श्री गुरूंचे पाय हृदय
श्री भगवान पांडुरंग परमात्मा, श्री ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकोबाराय, शांतिब्रह्म एकनाथ महाराज, आदिगुरु श्री शंकराचार्य इत्यादि सर्व संतों के अलौकिक हेतु की अकारण करुणा कृपा से श्रीमद् भगवद्गीतेच्या वरील श्री ज्ञानेश्वरीच्या टीकेचा आपण विचार करत आहोत. तर ज्ञानेश्वरीचा विचार करत असताना काल आपण चौथ्या श्लोकाचा विचार केला, म्हणजे 71 वेळपर्यंत आपला विचार पूर्ण झाला. आता क्षेत्राचं वर्णन करण्याकरता भगवान परमात्मा प्रवृत्त होत आहेत. तर पहा, भगवान परमात्मा क्षेत्राचं काय वर्णन करतात. महाभूतान्यहंकारो बुद्धिरव्यक्तमेव च इंद्रियाणि दशैकं च पंचचेन्द्रिय गोचरा इच्छा द्वेषं सुखं दुःखं संघात चेतना धृतिः एतत् क्षेत्रं समासेन सविकारमुदाहृतम्. काय सांगतात, हे क्षेत्र संक्षेपानं सांगितलं भगवंतानं की महाभूताने पाच महाभूते, अहंकार अहंकार, बुद्धी बुद्धी, अव्यक्तमेव च आणि अव्यक्त, दश इंद्रियाणी 10 इंद्रिय, पंच ज्ञानेंद्रिय, पंच कर्मेंद्रिय, एकम मनः. किती झाले पहा, महाभूतानी 5, अहंकार 6, बुद्धी अव्यक्त 8, इंद्रियाणी 18, एक मन 19, पंच इंद्रिय गोचरा 24, इच्छा द्वेष सुख है ना दुःख संघात चेतना धृती. आता किती झाले सांगा की 31 आहे की नाही? इथं लिहिना दश इंद्रियाण दश एकंच पंच च इंद्रिय गोचरा, माने पंच पंच इंद्रिय गोचरा, पाच पाच विषय, आणि पाच ज्ञानेंद्रियांचे विषय आणि पाच कर्मेंद्रियाचे विषय, एकंदरीत किती झाले?
5 10
36. 31 आणि 5 राहिले होते ना, 36. या प्रकारे 1 3 5
दशकांचा मेळा.
मेळा 25 आता 36 तत्वांचा, हे 36 तत्व.
तत्वांचा मुळ.
मग 1 ब्रह्म, 3 जीव ईश्वर माया है ना, 1 3 5, 1 3 5 असं पाहू ना,
एक अवतार.
1 1 3 झाले, 5 झाले. मग 5 कोण घ्यायचे?
पाच महाभूत.
<laughs> 5 मारुती असतात कुठे? तत्वाचा विचार चालला रे बेटा. हा, मारुती का महाभूत?
महाभूत.
नंतर पंचमारुती म्हणलं का?
महाभूत.
1 3 5 मेळा 25चा, 25 म्हटले का पुरुष सहित पंचमहाभूत इत्यादी सगळे मिळून सांख्य तत्व जे 25 सांगितले ते 25 तत्व, आणि 36 तत्व म्हटले तर हे या सगळ्यांचा मूळ कोण आहे? हरी. या सगळ्यांचा मूळ हरी आहे. तसं सांगतात इथे 36 तत्व आहेत. तरी महाभूत पंचक आणि अहंकार एक, बुद्धी अव्यक्त दशक इंद्रियांचा. आता हे 36 तत्वांचं शरीर सांगतात. 5 महाभूत, 1 अहंकार, बुद्धी अव्यक्त, किती झाले? 8. आणि दशक इंद्रियांचा 10 इंद्रिय, एकदा 18. मन आणि काही एक विषयांचा दशक, द्वेष सुख दुःख संघात इच्छा, आणखी एक मन 19. आणि विषयांचा दशक पंच ज्ञानेंद्रिय पंच कर्मेंद्रिय, किती झाले?
24.
29 है ना. द्वेष सुख दुःख किती झाले? 32. संघात इच्छा
34.
34 34.
है ना, चेतना धृती
36.
एवं क्षेत्र व्यक्ती सांगितली तुझ प्रती आघवीचे, आहे की नाही? द्वेष, सुख, दुःख, संघात, इच्छा, चेतना, धैर्य या प्रकारे क्षेत्र व्यक्ती क्षेत्राचं प्रकटीकरण तुला संपूर्णच क्षेत्ररूपी व्यक्ती सांगितली. म्हणजे क्षेत्र ही एक वस्तू कशी आहे तिचं वर्णन मी तुझ्यापुढे अर्जुना केलं. ही 36 तत्व या मध्ये आहेत. आता महाभूते कवने कवन विषय कैची करणे हे वेगळालेपणे एक एक सांगू. आता सगळ्यांचा उद्देश प्रकरण झालं. सर्व नाममात्रेण संकीर्तनम उद्देश. मग इथं वस्तू संदेश, वस्तू निर्देश झाला, उद्देश संपला. मग आता महाभूते कवने, आता या ठिकाणी पंचमहाभूत कोणकोणते आहेत? कवन विषय कैसी करणे, विषय कोणते आहेत, इंद्रिय कोणती आहेत, हे वेगळं आपलेपणे एक एक सांगो. हे पृथक पृथक रूपाने एक एक मी तुला सांगेन. आता सांगतात, तरी पृथ्वी आप तेज वायू व्योमये तुझ सांगितली भुज महाभूते.
पाचे.
महाभूते पांचे आहे का इथं? महाभूते इथं एवढं झालं बरं, असं काय नाही ते. अनेक बुद्धीची तरंग क्षण क्षणा पालटती रंग. आता काय महाभूते पांचे सांगतात की मन आणि काही तरी पृथ्वी आप तेज, पृथ्वी जल तेज, वायू व्योम येतोज वायू आकाश इत्यादी तुला 5 महाभूत सांगितले असे समज. ही 5 महाभूत आहेत. म्हणजे आपल्याला आता ओव्या कंठ झाल्या ना, मग संतांची अशीच वाणी बोलता येते. पंचमहाभूत पृथ्वी आप तेज वायू आकाश असं बोलण्यापेक्षा डायरेक्ट ओवी बोलायचे. तरी पृथ्वी आप तेज वायू व्योमये तोज सांगितली भुज महाभूते पांचे. कीर्तन ऐकलं होतं तिथे, मनोनी पाठी लागतील भूते हे तिघी वसीत 5 जणे, आहे की नाही? बरोबर आहे की नाही? मग चिन्हित करून ठेव ना. <laughs> बरं आता एक मिनिट हा. ते सांगतात की आणि जागतीय दशे स्वप्न लपाले असे, ना तरी अवसे चंद्रगूढ. आणि जागतीय दशे, जागतीय दशे म्हणजे जागृत अवस्थेमध्ये स्वप्न लपाले असे, जागृत अवस्थेमध्येच स्वप्न लपलेलं आहे, म्हणजे स्वप्न निहित आहे, त्यामध्ये गुप्त आहे. ना तरी अवसे चंद्रगुढ, किंवा अमावस्येच्या दिवशी चंद्र हा लपलेला असतो, म्हणजे अमावस्येला चंद्राचं दर्शन होत नाही आणि जागृत अवस्थेमध्ये स्वप्नाचं दर्शन होत नाही. बरं ते नाही का? नाही म्हणावं तर दिसतात. त्यांचा पूर्णतः अभाव झाला का? नाही, आहे, परंतु गुप्त अवस्थेमध्ये आहे. नाना अप्रौढ बाळकी तारुण्य राही थोकी, कान फुलता कळिकी आमोदो जैसा. नाना अप्रौढ बाळकी, नाना किंवा अप्रौढ बालक अवस्थेमध्ये तारुण्य थोकी राहे, तारुण्य गुप्त दबलेलं असतं. कधी? अप्रौढ अवस्थे, अप्रौढ बालक अवस्थेमध्ये. आता प्रौढ नाही झाला, लहान आहे, 4-5 वर्ष मुलगा आहे, मग त्या अवस्थेमध्ये तारुण्य लपाले असे, तारुण्य लपलेलं असतं, गुप्त असतं की नाही? तसंच नातरी अवसे चंद्रगूढ, किंवा अमावस्येच्या दिवशी चंद्र हा गुप्त असतो. अमावस्येच्या दिवशी चंद्राचं ज्ञान होत नाही. तसंच हे झालं का रे? पुढे मागे गेलो. कान फुलता कळे की आमोद जैसा, किंवा कली फुललेली नसली तर त्यामध्ये आमोद सुगंध गुप्त असतो. कली जेव्हा प्रगट होते तेव्हाच त्यामधून सुगंध प्रगट होतो. किंबहुना काष्ठी वन्यजीवी किरडी तेवी प्रकृतीच्या पोटी गोप्य जो असे. बहुना किम है ना, बहुना कथनेन किम, फार सांगितल्यानं काय लाभ? ते आपण मराठीत बोलतात, फार काय सांगू <laughs> है ना, फार सांगण्याचा काय लाभ, तोच अर्थ निघतो.
फार काय सांगावं.
हे किरडी जीवी काष्ठी वन्नी, ज्याप्रमाणे लाकडामध्ये आग वन्य गुप्त असतो, तेवी प्रकृतीच्या पोटी जो गोप्य असे त्याप्रमाणे प्रकृतीच्या पोट्यामध्ये जो गुप्त असतो, प्रकृतीच्या पोटात जो गुप्तपणे लपालेला असतो. जैसा ज्वरो धातुगतो, अपथ्याचे मिष पाहतो, मग झालिया अंतो बाहेरी व्यापी. जैसा धातुगत ज्वरू अपथ्याचे मिष पाहतो, ज्याप्रमाणे धातूमध्ये असणारा ज्वर रोग हा अपथ्याचं काय पाहतो? निमित्त पाहतो, अपथ्य होण्याचं कारण पाहतो. मग झालिया अंतू बाहेर व्यापी. आणि मग समजा धातुगत जोर आहे, आपल्या प्रत्येक रोग आहे त्या धातूमध्ये असतात. मग जर आपण अपथ्य केलं, मग एखादं अपथ्य आपल्याकडून घडलं तर लगेच ते रोग बाहेर डोकावतात. मग झाली अंतुबा म्हणजे अपथ्य झाली, अपथ्य झालं की आतून बाहेरून रोग प्रकार आपल्याला व्याप्त करतो आणि मनुष्य रोगाने ग्रस्त होऊन जातो. आहे का नाही? तैसा पांचाही गाठी पडे, जय देहांकार उघडे, तै नाचवी चहूकडे तो अहंकार उघा. त्याप्रमाणे पंचमहाभूतांचे जेव्हा एकत्रीकरण होतं, म्हणजे पंचीकरण होऊन देहाकार उघडे, देहाच्या आकारानं पाचांचा एक आकार तयार होतो, प्रगट होतात. त्यावेळी जो चहूकडे नाचवे तो अहंकार उगा. हे अर्जुना, जो चारी दिशांना नाचवतो, सगळीकडे उड्या मारायला लावतो, तो अहंकार आहे बरं का. त्याला म्हणतात अहंकार. तैसा पांचा गाठी पडे झालं. नवल अहंकाराची ओठी विशेषे न लगे अज्ञानापाठे, सज्ञानाचे झोबे कंठी नाना छंदे नाचवे. सांगतात नव अहंकाराची नवल आश्चर्य आहे. अहंकाराची गोष्ट अशी आहे की विशेष अज्ञानाच्या मागे लागत नाही. अज्ञान अहंकार हा अज्ञानाच्या मागे न लागता सज्ञानाच्या कंठी झोबे आणि नाना संकटी नाचवे. सज्ञान पुरुषाच्या कंठाला झोंबतो, त्याचं गचुरं पकडतो है ना, म्हणजे ज्ञानाच्या पाठीमागे लागतो आणि नाना संकटी नाचवे, अनेक संकटामध्ये हा अहंकार नाचवतो मनुष्याला. या अनेक संकटामध्ये हा अहंकार फिरवीत राहतो. बर, आता बुद्धी जे म्हणिजे ते ऐशिया चिन्ही जाणीजे, बोलिले दुराजे साईके सांगो. आता बुद्धी, यानंतर महाभूतान्य अहंकारो बुद्धी, मग बुद्धीचं वर्णन करून सांगतात. आता बुद्धी जिला म्हटलं जातं ते ऐशिया चिन्ही जाणे जे, ते अशा चिन्हाने जाणली जाते.
यदुराजे बोलिले सांगू ऐके. भगवान श्रीकृष्णानं म्हटलं की सांगतो ऐक. मग काय बोलतात बा, तरी कंदर्पाचे निबळे इंद्रिय वृत्तीचे निमिळे विभांडोनी येते पाळे विषयांचे. तरी कंदर्पाचे निबळे म्हणजे कामाच्या बलाने इंद्रिय वृत्तीचे निमिळे आणि इंद्रिय वृत्तीच्या समागमामध्ये विषयांचे पाळे विभांडून येते. जे काही विषय त्या विषयांच्या टोळ्या समुदाय, त्या टोळ्यांना समुदायांना मोडून जी येते, विभांडून त्याला नष्ट करून जी येते तो सुखदुःखांचा नागोबा. जेथ उगानो लागे जीवा तेथ दोहींसे बरबा पाडो जे धरी. तो सुखदुःखांचा नागोबा, तो सुखदुःखांची लूट. सुखदुःख जी सुखदुःखांची लूट आहे त्या सुखदुःखांच्या लुटीला जेथ जीवा उगानो लागे. पहा, ते जेव्हा सुखदुःखांची लूट मनुष्याला त्रस्त करू लागते तेथ दोहेशी बरवा पाडूजे धरे. त्या ठिकाणी दोघांचा बराबर जो पाड, दोघांची सरी जी धारण करू लागते. म्हणजे म्हणतात दोघांचे बरवा म्हणजे जी दोघांचा निवड करते. जेव्हा सुख दुःख यांचा हिशोब द्यावा लागतो तेव्हा दोघांचा विभागपूर्वक जी निवड करते अशी जी आहे तिला म्हणतात बुद्धी. जे हे सुख दुःख, हे सुख हे दुःख, हे पुण्य हे दोष, हे मळ हे चोख आहे निवडीचे. जी हे सुख आहे हे दुःख आहे, हे पुण्य आहे हे पाप आहे, हे शुद्ध आहे हे मलिन आहे, अशा प्रकारची जी निवड करते है ना. जी अधम उत्तम सुझे, जिला उत्तम अधम हे आठवतं, जे साने थोर बुझे, जिला लहान मोठेपणा कळतो, जी या दिठी पारखी जे विश्वजीवे, आणि जिच्या दृष्टीमध्ये जीवे विश्व पारखी जे है ना, अंतकरणामध्ये या विषयाचा पारख केली जाते. जिच्या दृष्टीने, जिच्यामुळे या विषयांची अंतकरणात पारख होत आहे. ते तेज तत्वाची आदी जे सत्वगुणांची वृद्धी ते आत्मया जीवाची संधी बसवित असे. जे तेज तत्वाची आदी, जे तेज तत्व, तेज तत्वाची आदी याचा अर्थ करताना करतात ज्ञानेंद्रियांचे आधी अगोदर, जे ज्ञानेंद्रियाच्या अगोदर जे सत्वगुणाची वृद्धी आहे की नाही, सत्वगुणाची अर्थात अधिक सत्वगुण आहे ते जे तत्वाच्या अगोदर असते आणि जी अधिक सत्वगुणाने युक्त आहे ते आत्मया जीवाची संधी वसवित असे. तीच आत्मा व जीव यांचा संबंध दाखविते आहे की नाही. आत्मा आणि जीव यांच्या संधीमध्ये हे राहते, निवास करते. म्हणजे मध्ये यांची मध्यस्थ करणारी, जोडणारी हेच आहे ना, आहे की नाही. जीव आणि परमात्मा यांना जोडणारे कोण आहे? या म्हणजे यांच्यामध्ये हीच राहते ना, याच्यामुळे त्या दोघांचं वास्तविक स्वरूप एकत्र होत नाही, जोडूनही ठेवते. अर्जुना ते का जाण बुद्धी तू संपूर्ण ऐक ओळखन अव्यक्ताचे. हे अर्जुना, तू ती बुद्धी आहे असं सुसमज. आता अव्यक्ताची ओळख तू ऐक, पण ऐकूया नंतरच. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात्.
पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती.